नमस्कार मित्रांनो, आज होत असलेल्या राजे बागस्वार व हनुमान यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. मित्रांनो, हे मैदान घरनिकीला आहे. तर मित्रांनो, आपला रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर आणि जावेद मुल्ला यांचा सर्जा. मित्रांनो, सर्जा आणि सुंदर ही जोडी आज गटाला पळाली आहे. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनवर ही गाडी धावली होती. तर मित्रांनो, आजचं Live प्रक्षेपण पी एस एलवर आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक जेव्हा पाचवर होतं तेव्हा सारखं लोडिंग येत होतं, त्यामुळं कुणाला काहीच कळलं नाही गट क्रमांक पाचमध्ये काय झालं. तर तीच मित्रांनो मी अपडेट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आदत किंग सुंदर आणि तांबवेचा सर्जा ही गाडी गट पास झालेली आहे आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. ही गाडी चांगल्या रीतीने गट क्रमांक पाचवर ही गाडी धावली होती, त्यामुळे गाडी ही सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. बघूया आता सेमीला नक्की गॅस लागेल की नाही, फायनलसाठी पात्र होतात की नाही. आज आपल्याला थोड्या वेळात चार पाच वाजता समजणारच आहे. धन्यवाद मित्रांनो.